नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात Maharashtra Kranti News. खऱ्या अर्थानं आपण आज बागलाण विधानसभेचा आढावा घेता घेता आपल्याला संध्याकाळ झालेली आहे आणि संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहेत. आपण साल्हेर या महत्त्वाच्या गावामध्ये पोहोचलो आहोत ना. आपण साल्हेरचा विचार केला तर बागलाण तालुक्यातील गड किल्ल्याची भूमी म्हणून साल्हेरचा उल्लेख केला जातो. या ठिकाणी पर्यटन स्थळासारखं मोठं सौंदर्य या ठिकाणी प्राप्त होत असतं, म्हणून भाविक देखील पर्यटक देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येत असतात. आणि आतापर्यंत या साल्हेरचा काय विकास झाला आणि अजून काय विकास होणं गरजेचं आहे, त्याच अनुषंगाने आपण जर बघितलं तर शासनाच्या माध्यमातून या गड किल्ल्याचं संवर्धन करण्यासाठी मोठे शर्तीचे प्रयत्न केले जातात. त्याच माध्यमातून काही व्यावसायिक आहेत, स्थानिक व्यावसायिक आहेत, त्यांच्याशी देखील आपण संपर्क करणार आहोत. या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून काय कामं होणं अपेक्षित आहे आणि आतापर्यंत काय कामं झाली हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय नाव तुमचं?
काशनाथ लहान
कुठले? इथलेच राहणार आहे का?
हो, चालले.
काय करता आपण? हॉटेल चालवता?
हॉटेल चालवतो.
साल्हेरचा आपण उल्लेख केला तर खूप इतिहासकालीन वारसा या साल्हेरला लाभलेला आहे.
हो हो.
गड किल्ल्यांची भूमी म्हणून ओळखलं जातं. शासनाच्या माध्यमातून काय या ठिकाणी विकास होणं गरजेचं आहे, आतापर्यंत काय झालं?
आतापर्यंत रस्ते रस्ते व्यवस्थित झाले, परंतु ह्या किल्ल्याचं डेव्हलप झालं पाहिजे.
हां. हां हां
इथं कुठल्याही सगळ्या गोष्टींना आदिवासी पट्टा आहे, तर आदिवासी पट्ट्यामध्ये इथं जर डेव्हलप झालं तर 5-10 किलोमीटरच्या अंतरावर लोकांचा विकास होईल आणि लोकांना रोजगार मिळेल.
हां. हां.
कारण इकडं हल्ली अशी परिस्थिती आहे की लोक गाड्या भरून भरून इकडं देशी भागावरती कामावरती जातात, हस्तांतर होतात.
बरोबर. स्थलांतर होतं.
त्याच्यामुळे इथं विकास होणं गरजेचं आहे, कारण आदिवासी पट्टा आहे आणि रस्ते, पाण्याची सुविधा केली पाहिजे.
बरोबर. हां
तसे आमदार दिलीप मंगळू बोरसे हे येतात,
हां.
काही कामं केले त्यांनी.
कामं केले रस्त्याचे वगैरे.
हो, इकडे रस्त्यांचे वगैरे, समाज मंदिर, काही केटीवेर बंधारे असे केले आणि ते फिरत राहतात लोकांमध्ये.
हां हां हां. लोकांमध्ये येतात.
हो
एक आपण जर बघितलं तर आमदार VIP आमदार असतो, त्याच्या मागे कार्यकर्त्यांचा ताफा असतो, वेळ देत नाही आमदार कोणी कोणी.
हो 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 हो.
तसे आमदार हे कसे वाटतात तुम्हाला?
नाही, हे सर्वसामान्यांमध्ये मिळून मिसळून राहतात. म्हणजे सर्वसामान्यांमध्ये ते बसतील, काही विचारलं त्याचा सल्ला देतील, असं त्यांची म्हणजे राहण्याची परिस्थिती आहे.
साल्हेर म्हटलं म्हणजे इथं आश्रमशाळा असेल किंवा मग मोठा दवाखाना असेल, त्या सगळ्या सुविधा या शासनाच्या माध्यमातून आणि एक लोकप्रतिनिधी म्हणून त्यांच्या माध्यमातून मिळतात का?
हो हो. हो, मिळतात इथं.
परंतु इथं ह्या विभाग म्हणजे ह्या साल्हेरमध्ये उच्च माध्यमिक असं कॉलेज झालं पाहिजे, पोरांना ITI वगैरे असं म्हणजे उच्च दर्जाचं शिक्षण मिळेल असं या मध्य परिस्थितीमध्ये असं हे झालं पाहिजे.
कॉलेज झालं. आता शासनाच्या विचाराधीन दोन प्रकल्प या साल्हेरमध्ये आहेत.
हो हो.
ते म्हणजे एक सांस्कृतिक भवन आणि दुसरं म्हणजे शिवरायांचा इथं भव्य स्मारक, असे दोन प्रस्तावित कामं आहेत. त्या माध्यमातून या ठिकाणी काय विकास होईल, काय सांगता?
तर त्या माध्यमातून लोकांना रोजगार मिळेल किंवा लोकांचं हे जे म्हणजे स्थलांतर आहे ते थांबेल.
चला.
इथं पर्यटक जेव्हा येतील, बाहेरचे पर्यटक जर आले तर लोकांचं स्थलांतर होणे थांबेल.
शेवटचा प्रश्न, बागलाण विधानसभेचा 2024 आमदार कोण होईल, काय वाटतं?
माझ्या अंदाजाने असं वाटतं, कारण दिलीप मंगळू बोरसे यांनी चांगलं काम केलेलं आहे आणि गोरगरीब लोकांमध्ये ते सामान्य लोकांमध्ये अगदी विचारपूस करतात, त्याच्यामुळे दिलीप मंगळू बोरसे हे आमदार होतील असं मला निश्चित मत वाटतं.
निश्चित मत वाटतं. आपण काय सांगाल, एक युवक म्हणून काय वाटतं तुम्हाला?
तर दिलीप मंगळू बोरसे साहेबांचं काम तसंच चांगलं दिसतंय आणि या विधानसभेत त्यांचंच वर्चस्व राहील असं अंदाज आहे.
चांगलं आहे, वर्चस्व राहील. दुसरं म्हणजे दीपिका चव्हाण देखील आहेत, अजून काही अपेक्षा आहेत?
पण तरीसुद्धा ते शेवटी या लोकांमध्ये मिळून मिसळून आणि त्यांच्या महिना दोन महिन्यातून चक्कर असतेच.
चक्कर असते,
हां, विचारपूस असतात, अडीअडचणी असतात. इथं एक माझा मुद्दा तर आहे, तर दवाखान्यात सगळ्यात चांगली सुविधा इथं उपलब्ध व्हावी अशी एकच म्हणणं आहे.
अशी एकच अपेक्षा आहे, दवाखान्याच्या सुविधा उपलब्ध व्हाव्यात अशी अपेक्षा आहे. मावशी, महिलांच्या लाडकी बहीण योजना पोहोचली का गावामध्ये? इकडे आहे, इकडे जवळ. लाडकी बहीण योजना शासनाच्या माध्यमातून दिली जाते, तुमच्या गावात पोहोचली का?
हो, पोचले पोचले.
पोहोचली?
हो.
सगळ्या लाडक्या बहिणींना पोहोचली?
हो हो.
तुम्हाला तुमच्या घरामध्ये पोहोचली?
हो, पोचले ना.
तुम्हाला पोहोचली का?
हो, पोचले.
भेटली तुम्हाला? मग आता दिलीप मंगळू बोरसे साहेब इकडे आले होते का?
भेटले. मा आले होते ना.
मग त्यांना तुम्हाला लाडक्या बहिणीत पैसे दिले, भाऊबीजेला बोलवलं का तुम्ही?
ते आम्ही <laughs> त्या काय बोलवलं नाही ना.
नाही बोलवलं. बरं, आता बोलवाल.
हो.
या माध्यमातून आपण जर बघितलं तर लाडकी बहीण योजना ही महत्त्वाकांक्षी योजना आहे या गेल्या सरकारची, म्हणून ती पूर्णपणे या गावात पोहोचलेली आहे आणि अजून पर्यटनाला चालना मिळावी या दृष्टीने या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून विकास होणं गरजेचं आहे, तशा हालचाली होणं गरजेचं आहे. अजून काही या ठिकाणी संध्याकाळची वेळ जरी असली पण बाजाराचा दिवस होता म्हणून काही नागरिक आहेत, त्यांच्याशी देखील आपण गावात जाऊन आणि प्रतिक्रिया घेणार आहोत. या ठिकाणी एक वाहन चालक जाताना दिसत आहेत, त्यांच्याशी देखील आपण संपर्क साधणार आहोत. काय नाव तुमचं?
रवी शिंदे.
कुठले राहणार आहे?
पायरपाडा चालले.
बाहेर पाडा चालले.
हो.
काय वाटतं, 20 तारखेला बागलाण विधानसभेमध्ये मतदान होणार आहे, एक आमदार म्हणून आपल्याला कोण हवेत?
आमच्याकडं आता सध्या म्हणजे BJP Dilip Borse यांचं प्रचार पण चालू आहेत आणि प्रत्येक गावात ते त्यांचंच लोक सांगतात की हा वर्चस्व आहे आणि
Dilip Borse आपण वर्चस्व आहे. परंतु आपण बघितलं तर गेल्या 5 वर्षामध्ये त्यांच्या माध्यमातून काय कामं झाली?
त्यांनी रस्ते, पाण्याच्या सुविधा,
हां
न होणारे कामे करून दिले आहेत.
हां
आता डोंगर वस्ती आहे तिथं असं जेव्हा आपलं <clears throat> स्वातंत्र्य झालं तेव्हापासून रस्तासुद्धा नव्हता, त्यांनी ते काम पूर्ण केलं आहे.
हां ते पूर्ण केलं.
आणि आमच्या गावामध्ये गावात पूर्ण गाव मिळून मंदिर झालं नसता, त्यांनी एका वर्षात उभं करून दिलेले आहे.
आता या ठिकाणी त्यांच्या विचाराधीन सांस्कृतिक भवन हे त्यांचा महत्वाकांक्षी प्रकल्प आहे.
हो,
तो झाल्यावर या ठिकाणी काय फायदा होईल, काय वाटतं?
लोकांना रोजगार भेटेल, दुकान, ज्या काही सुविधा आहेत, व्यवसाय ते वाढेल.
व्यवसाय,
लोक जे आता साल्हेर किल्ला आहे इथं, ते साल्हेर जो म्हणजे महाराष्ट्रामध्ये <clears throat> Shivaji Maharaj यांचं एक स्मारक उभा पण त्यांनी मंजूर करून आणलेलं आहे आणि ते पण होणारच आहे येणाऱ्या काळात.
स्मारक हां येणाऱ्या काळात होईल.
फक्त ते आता त्यांचं सरकार बसायला पाहिजे, निवडायला पाहिजे.
खरं तर या सरकारची महत्वाकांक्षी योजना होती लाडकी बहीण योजना, ती घरोघरी महिलांपर्यंत पोहोचली का?
लाडकी. हो हो, प्रत्येक जे त्यांचं 1500 रुपये होते ते लाडकी बहीण योजनेनुसार प्रत्येकाला मिळाले आहेत आणि महिला समाधानी आहेत.
मिळाले. दिलीप मंगळू बोरसे हे एक असं व्यक्तिमत्व आम्हाला निदर्शनात आलं की ते सर्वसामान्यांच्या घरी जातात, सर्वसामान्यांच्या अडचणी जाणून घेतात, असं आहे का खरंच?
हो हो आहे. ते आज आपला इकडं मानूर खैराड म्हणून ग्रामीण भाग आहे, तिथं कोणताच आमदार गेला ना नाही.
हां.
त्यांना आपला बागलाण इतका मोठा आहे की एक दिवसापासून फिरायला सुद्धा वेळ भेटत नाही, एवढा मोठा परिसर आहे. पण त्यांना एक कुठल्याही व्यक्तीला माहिती नाही, पण ते त्यांना माहिती आहे का हा गाव आणि तिथं खैराडमध्ये पूर्ण काँक्रिटीकरण केलेलं आहे. मी स्वतः गेलो आहे तिथं, रस्ते इतके सुंदर आहे आणि कामं केलेलं आहेत त्यांनी.
रस्ते म्हणून पुन्हा एकदा ते आमदार होतील.
पुन्हा आमदार होतील आणि 100% होतीलच, एवढी आमची अपेक्षा आहे.
धन्यवाद आम्हाला वेळ दिल्याबद्दल. तुमचं काय नाव?
सुभाष गवळे.
इथलेच राहणार आहे?
इथलं नाही, आपला पद्माचं.
हां, गोडमाळचा. काय वाटतं कोण आमदार होईल?
आपले हेच होईल.
कोण, काय नाव त्यांचं? आता आमदार होते ते.
सुभाष. आपले आमदार होतील ना, त्याच होते.
हां, दिलीप मंगळू बोरसे.
दिलीप.
मंगळू बोरसे ते होतील.
दिलीप.
दिलीप मंगळू बोरसे हे पुन्हा आमदार होतील. आपण जर बघितलं तर वाहन चालकाची प्रतिक्रिया बघितली, बोलकी प्रतिक्रिया आहे की या ठिकाणी संपूर्ण विकास झालेला आहे आणि अजून ते जर निवडून आले तर पुन्हा एकदा या साल्हेर परिसराचा विकास होईल, कायापालट होईल, म्हणून पुन्हा एकदा ते आमदार होणं अपेक्षित आहे.
या ठिकाणी आपण जर बघितलं तर साल्हेर गावामध्ये बस स्टँडवरून आपण या भागात जात आहोत, गाव परिसरामध्ये जात आहोत आणि गाव परिसरामध्ये गेल्यानंतर आपण जर बघितलं तर या ठिकाणी भव्य सभा मंडपची उभारणी केलेली आहे आणि विशेष म्हणजे या सभा मंडपाला आपल्याला या ठिकाणी CCTV कॅमेरे देखील दिसत आहेत. तर अशा पद्धतीची जी सोय असेल शासनाच्या माध्यमातून, ती कोणाच्या माध्यमातून या ठिकाणी केलेली आहेत. काही नागरिक, काही महिला, संध्याकाळची वेळ आहे, जेवण करून आपलं विसावासाठी या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांचीच संपर्क करूया. काय नाव काका तुमचं?
घनश्याम सदाशिव मोरे.
कुठले राहणार? इथलेच?
साल्हेरचेच.
काय सांगाल, या ठिकाणी गडकिल्ल्यांची भूमी आहे तुमची साल्हेर, काय विकास झाला आतापर्यंत, काय विकास होणं बाकी आहे आणि कोणाच्या माध्यमातून झाला?
ते आता काहीतरी बांधकाम चालू आहे किल्ल्यावर, म्हणजे आता दीपावलीचं बंद आहे, म्हणजे BJP सरकारने ते सुविधा दिली.
किल्ल्यावर. हां. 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 दिली. पण आमदार कोण आहेत तुमच्याकडं?
म्हणजे आमचं दिलीप मंगळू बोरसे, त्यांनी म्हणजे खूप सोय केली इथं आम्हाला.
दिलीप मंगळू बोरसे. हां.
जो आपला भामरे पडला त्यांना त्याच्या वजाची पडला तो, त्याला 10 वर्षे आम्ही निवडून दिलं, साल्हेर दत्तक घेतलं त्यांनी, त्यांनी काही फिरून पाहिलं नाही.
हां. हां, हां. निवडून दिलं. हम्म.
मग मंडळी कंटाळून त्याला मतदान केलं नव्हतं यंदा, म्हणून
हम्म. पण आता ती लोकसभा होती, ही विधानसभा आहे.
विधानसभा.
या आमदाराचं काम कसं आहे? तुमच्या गावात येतात का?
हो हो, म्हणजे 15 दिवसात महिन्यात त्याची चक्कर असते इथं.
सर्वसामान्यांना ते भेटतात का? चक्कर असते, विचारपूस करते.
हो हो
आता आपण या सभामंडपमध्ये बसलेलो आहोत.
हो.
तो किती रुपयाचा निधी खर्च करून हे बांधलेलं आहे?
म्हणजे ते सांगतात 50 लाखाचा मंजुरी केलं होतं त्यांनी.
मंजुरी केलं होतं.
हो, दिलीप मंगळू बोरसेने.
हां. शासनाच्या ज्या योजना आहेत त्या पोचतात का तुमच्या गावापर्यंत?
हो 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 हो
पोचतात. मग आता पुन्हा एकदा दीपिका चव्हाण आहेत दुसऱ्या बाजूने, दिलीप मंगळू बोरसे आहेत, परत अजून अपक्ष आहेत.
हो.
काय वाटतं, कोण निवडून येणं अपेक्षित आहे तुमच्यासाठी?
आम्हाला म्हणजे दिलीप मंगळू बोरसे निवडून विजय झाला पाहिजे, तो मंत्री व्हायला पाहिजे असा आमचा अपेक्षा आहे.
हां. विजयी झाला पाहिजे, मंत्री व्हायला पाहिजे. पण काका, तुम्ही आताच उल्लेख केला, लोकसभेला आम्ही भाजपला नाकारलं, पण आता हे देखील भाजपचेच आहेत.
हो,
मग एक माणूस म्हणून बघाल का, काय वाटतं?
नाही, माणूस बघून. हो, तो जरी अपक्ष राहिला असता तरी त्याच्या पाठीमागं ही संख्या गेली असती, पब्लिक गेली असती, पण त्याला देव कृपाने त्याला तिकीट मिळालं, आम्हाला आनंद झाला बुवा.
माणूस बघून पब्लिक गेले असते, मिळलं, आनंद झाला.
हो.
तुमचं काय नाव मावशी?
ताराबाई घनश्याम मोरे.
लाडक्या बहिणीची योजनेचे पैसे मिळाले का तुम्हाला?
हा.
भेटले?
हा.
काय केले?
सोना नाना केले.
दिवाळी साजरी केली.
हा.
तुम्हाला मिळाले का मावशी?
हा.
लाडक्या बहिणीची योजना मिळते का?
हा.
भेटते? सर्व बायांना भेटले गावामध्ये?
हा. हा, सगळेच.
काय केले मग? दिवाळी साजरी केली.
काय नाही, दिवाळी साजरा करेन काय. जा.
आणि आता परत भेटायला पाहिजे, यासाठी कोणाला निवडून द्याल?
दिलीप मंगळू बोरसेला निवडून द्याल. सर्व लाडक्या बहिणी तुम्हाला मिळाले का?
हो.
तुम्हाला मिळाले. तुम्हाला भेटली मावशी?
हा, भेटले.
भेटली.
हा.
मग इकडं तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळाले. दिलीप मंगळू बोरसेंना भाऊबीजसाठी बोलवले होतं का तुम्ही? हा? बोलवलं.
म्हणजे इथं त्यांनी आमदार असताना इथं माग बंधारपाडा म्हणून आहे, तिथं गाडा जात नव्हता, तिथं सिमेंटकरण कॉन्क्रीटीकरण करून दिलं त्यांनी.
करून दिलं.
इथं जवळजवळ 40-50 वर्षपासून जो पिसुरा तर साल्हेर, पिसुरा तर चौंदाना पट्यावरून तो रस्ता किती आमदार गेले, किती पुढारी गेले, पण हा आला त्यांनी जसं त्यांचं सरकार 2-2.25 वर्षात इथं तो रस्ता त्यांनी संपूर्ण केलं. आता एवढं शिमगापर्यंत आपला संक्रांतपर्यंत त्या रस्त्याने ST येईल. किती आनंदाची गोष्ट आहे आम्हाला. इथून डांग सौंदाना 20-21 किलोमीटर, तिथून सटाणा 21-22 किलोमीटर, 50-55 किलोमीटरचा रस्ता. पण इथून जे गेलो ना आम्ही कमीत कमी 10-15 किलोमीटरचा रनिंग तुटतं सटाणाला यायला, एवढा फेरा वाचतो.
एवढा फेरा वाचतो. तुमचं काय नाव?
यशवंत घनश्याम मोरे.
काय सांगशील घनश्याम, आताच यांनी सांगितल्याप्रमाणे जे आमदार एवढ्या वर्षापासून गेले, इच्छाशक्ती नाही म्हणून होत नाही का, काय वाटतं?
यशवंत. नाही, जे आपला आमदार साहेब आहेत त्यांनी काय नाही केलं एवढं काहीच सांगता येत नाही. म्हणजे त्याच्याकडं आपला उंगली ठेवायला जागा नाही आहे एवढा मी सांग.
एवढं कामं केलं.
हा, एवढं केलं काम.
आता हा जो रस्ता तुम्ही उल्लेख केला त्याचा किती लोकांना फायदा होईल, किती गावांना?
ती आता सांगा जावेल ते आपला पठावा दिगर आहे जर पिसुरापासून तिकडं जवळ 40 ते 42 गावांना इकडं आम्ही आता तुम्हाला सांगू साहेब, जर जर आम्हाला सांगाल तर इथून आम्हाला डांग सौंदाना बी पिसोरा यायला जवळजवळ आम्हाला 55-50 किलोमीटर पडतं.
तो फायदा.
आता आमदार साहेबनी ते रस्ता काढलं महारदर डायरेक्ट पिसोरा, ते आम्हाला आता पडतं 10 किंवा 15 किलोमीटर पडेल. बरं सांगा बरं तुम्ही याच्यात आता आम्हाला 2 लिटरमध्ये रिटर्न व्हावं लागतं. आता आम्हाला पावशेर मग रिटर्न होऊ, म्हणजे पावशेर पेट आज म्हणजे आमची अपेक्षा म्हणून सांगतो, जेवढी आम्ही ऐपत आहे ना तेवढी सांगतो.
म्हणजे हेच काम बघून तुम्ही खंबीरपणाने त्यांच्या पाठीमागे उभे राहाल का?
हा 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 हा. ते आमचं म्हणणं आहे किती बी काय असू दे, काय असू दे, पण आमचा दिलीप मंगळू बोरसे छाती ठोकून सांगते तेच पाहिजे आम्हाला, दुसरा कोणीच नको पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
तेच पाहिजे. कोणीच नको. ते कुठेही जावं.
कुठं जाऊ पण आमचा दिलीप मंगळू बोरसे काम असा माणूस आहे, त्याला कधीच कोणी आडवा येऊ शकणार बी नाही, नेणारच नाही.
साल्हेर किल्ला म्हटला म्हणजे या ठिकाणी पर्यटनाला देखील चालना मिळते आहे आणि त्याच अनुषंगाने काही पर्यटक देखील बाहेरून येतात. त्याच दृष्टीने या गावातील नागरिकांना देखील व्यवसायानिमित्ताने काहीतरी दुजोरा मिळालेला आहे आणि काही छोटे मोठे हॉटेल व्यावसायिक आहेत, संध्याकाळची वेळ आहे, त्यांच्याशी देखील आपण संपर्क साधणार आहोत. काय नाव तुमचं?
तुमचं काय नाव?
मधुकर गणसू देशमुख.
हॉटेल चालवता?
हो.
आता 20 तारखेला मतदान होणार आहे बागलाण विधानसभेमध्ये. काय वाटतं, आमदार म्हणून कोणाकडे बघाल?
बोरसे साहेब.
का बोरसे साहेब?
बोरसे साहेबनी छोटा मोठा कामा केला. जर त्यांना निवडायला तर आमचं असं म्हणणं आहे, एक एखाद मंत्रीपद भेटले असेल तर बरं होईल. लाल दिवाची गाडी.
लाल देवाची.
हो.
या तुमच्या साल्हेर किल्ल्यावर त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज स्मारक आणि आदिवासी सांस्कृतिक भवन त्यांच्या नजरेत आहे.
हो.
त्याच्यामुळे तुम्हाला काय फायदा होईल?
त्यांनी म्हणजे अशा पर्यटनासाठी काम केलं. सर्वात छोटा मोठा काम म्हणजे एखाद दुःख सुखात, एखाद मैत झालं, दुःख सुख, एखाद आजारी दवाखान्यात पडलं, त्यांना पैसा पण त्यांनी दिलं.
दिला. तुमच्या गावात येतात का ते कधी?
हो, पायरपाड्यामध्ये येतात.
बाहेर पाड्यामध्ये?
हो, येतात.
त्या ठिकाणी सभामंडप असेल, रस्ते असेल, असे
सभामंडप, याचे काँक्रीट रस्ता पण केलं, सभामंडप केलं, छोटा मोठा अशा बंधारा, सिमेंट बंधारा, नाला बंद अशा केलं. खूप पाण्याची पण सुविधा केलं त्यांनी.
तुमचं काय?
काशीनाथ पवार.
काय वाटतं, दीपिका चव्हाण पण आहे, दिलीप मंगळू बोरसे आहे, काही अपक्ष आहे, कोण होईल आमदार?
बोरसे साहेब.
बोरसे साहेबच होईल. तसे कामं केले.
हो.
तुम्हाला काय वाटतं?
मी आपल्याला बोलतोय.
नाही, आमदार म्हणून कोण होईल?
हा, बोरसे साहेब.
बोरसे साहेब.
हा.
पुन्हा एकदा त्यांना आम्ही निवडून देऊ. लाडक्या बहिणीची योजना ती तळागाळात पोहोचवलेली आहे आणि आताच त्या काकांनी सांगितल्याप्रमाणे ते BJPचे जरी असले, BJPवर आमचा रोष जरी असला, परंतु माणूस म्हणून चांगला व्यक्ती आहे, म्हणून आम्ही त्यांच्या पाठीमागं खंबीरपणाने उभे आहोत. म्हणून पुन्हा एकदा दिलीप मंगळू बोरसे हे आमदार होतील आणि त्यांना आम्ही करणारच. आमदारच नव्हे तर या विधानसभेमध्ये जाऊन मंत्रीपद त्यांना मिळालं पाहिजे अशी अपेक्षा या साल्हेरवासियांची आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.